ताई, अं, आज विधान भवनाबाहेर आहात. ताई, काय म्हणणं आहे सांगा, काय म्हणणं आहे ताई?
माझं म्हणणं हे आहे माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा.
कशा संदर्भात? कशा संदर्भात? काय काय बोलू द्या, बोलू द्या.
गाडी घ्या, गाडी घ्या,
अरे त्याला म्हणणं तर मांडू द्या. ताई, काय आहे?
घ्या ना, गाडी घ्या, मला पाहायचंच आहे.
काय म्हणणं काय आहे? म्हणणं काय आहे?
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय फुके सारख्या व्यक्तीला तुम्ही सेफ करत आहे. कशासाठी सेफ करत आहे माहिती नाही.
थांबा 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 थांबा.
मॅडम, मॅडम, काय काय बोललं,
काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला. आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. परिणय फुके सोबत, परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाही आहे.
परिणय फुकेकरना काय त्रास होतोय? पाहतो आपण पोलिसांनी आहे.
नाही साहेब, पाटवली पाटवली.